आज आपण आषाढी एकादशी निमित्त भक्तिपर गीत आपण इथं सादर करणार आहोत. विठ्ठलावरचं हे गीत खूप सुंदर आहे. हे गीत आपण या ठिकाणी ऐकूया. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या अभंगा, विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला गोड टाळ चिपड्यांची, अभंगाला जोड टाळ चिपड्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला पांडुरंगा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकराची सेवा केलीस तू आई, लेकराची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस हो उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळा विठाई, विठ्ठला पांडुरंगा, जन्मभुरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभुरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला पांडुरंगा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.